नाव सांगा तुमचं.
मी सुजाता चेतनसिंह केदार सावंत, प्रभाग क्रमांक 11.
प्रभागामध्ये आता प्रचार करताना मतदारांचे काय प्रतिक्रिया येतात, काय अडचणी सांगतात मतदार?
मी 4 दिवस झालं प्रचार करते. मतदारांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि अडीअडचणी येत आहेत, सांगतायत ते आपलेपणाने, करू दूर. तशा काही मेजर अडचणी नाही आहेत. रस्ते गटारात ही कामं चालूच आहेत, होऊन जातील, काय अडचण. आश्वासन ते जे देतील आपण त्या पद्धतीने काम करायचं, प्रत्येकाच्या अडीअडचणी दूर करायचं, 100% का होईना प्रयत्न करायचा.
महिलांसाठी खास काय तुमचे?
महिलांसाठी ज्या अडचणी आहेत, पाणी, हे आता आपण चाललंय प्रयत्न. गटारीमुळे मच्छर आजारी पडतात घरातले, डेंग्यू मलेरियाच्या असं वाढतात, त्याच्यामुळे आता प्रयत्न चालले. बघू, 100% आपल्याकडनं प्रयत्न करू. चेतनसिंह केदार सावंत 11 अ मध्ये उभी आहे. माझं चिन्ह आहे पांगुळगाडा.
वार्ड नंबर 11 ब मध्ये मी इंदुमती चव्हाण.
काय काय वाटतं, निवडणूक आता लढवत आहे, काय वाटतं, प्रतिक्रिया काय, भावना काय आहेत तुमच्या?
भावना काय आहे, त्यांनी सांगेल ते त्यांची इच्छा सहकार्य करायची.
बरं. प्रभागामध्ये कशा पद्धतीनं काम करणार निवडून आल्यानंतर?
विकास करणार सगळे, हे मला जास्त बोलता येणार.
बर. बर, ठीक.
तुमचं चिन्ह कुठलं आहे आणि तुम्ही काय मतदारांना आवाहन करणार तेवढं सांगा.
चिन्ह कुठलं आहे तुमचं सांग.
चिन्ह हेलिकॉप्टर.
म्हणा.
स्टार्ट. हां.
सांग.
नमस्कार, मी उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक 11 क मधून उभा आहे.
बर. प्रामुख्यानं काय अडचणी समोर येतात, तुम्हाला काय वाटतं?
महत्त्वाच्या अडचणी रस्ते गटारी तर झालेले आहेत. लोकांचे प्रॉब्लेम आहेत लाईट, DP, street light. इथं बघितलं तर कचरा डेपोचा महत्त्वाचा प्रश्न तो रिसायकलिंगसाठी दिलेला आहे तो.
बर.
मतदारांचा प्रतिसाद एक नंबर आहे सध्याला.
तुमचं चिन्ह कुठलं आहे आणि तुम्ही आता सध्याचा प्रचार चालू आहे त्याबद्दल थोडं सांगा.
सध्याला प्रचार करताना लोकांमधून प्रतिसाद चांगला येत आहे. माझं चिन्ह आहे चहाची किटली.
बर.
मदत करून मला, मतदान करून मला
निवडून दिलं.
आशीर्वाद द्यावे.
ठीक आहे. कोण चालू तुमचं?
मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Kallas road, Sangola. आमच्या सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, त्यांचं चिन्ह आहे कमळ व प्रभाग क्रमांक 11मधून, प्रभाग क्रमांक 11 अ मधून केदार सुजाता चेतनसिंह यांचं चिन्ह आहे पांगुळगाडा. त्यानंतर 11 ब मध्ये इंदुमती चव्हाण, त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर व 11 क मधून खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव, त्यांचं चिन्ह आहे चहाची किटली. या तिघांना आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. तुमच्या सर्व समस्या व अडचणीचं निराकरण केले जाईल व जे विकास करायचा आहे प्रभागामध्ये तो नक्की केला जाईल याची ग्वाही मी देतो.
सध्या तुम्ही प्रचारामध्ये आले, युवकांमधून काय?
युवकामधून खूप चांगला प्रतिसाद आहे. युवकांच्या ज्या अडचणी आहेत त्या देखील ऐकल्यात. निवडून झाल्यानंतर त्या देखील पूर्ण केल्या जातील.
आता तुम्ही भाजप पक्षाचे एक पदाधिकारी आहेत, उद्या 30 तारखेला सभा होणार आहे, त्याबद्दल तुमचं मत काय येणार आहे?
मी सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब रविवारी सभेसाठी सांगोलमध्ये येत आहेत, तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपण आपल्या ज्या मागण्या आहेत ते फडणवीस साहेबांकडे मांडून त्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू व सांगोला तालुका व शहर विकसित करण्यासाठी मदत करू.